Kolhapur आतील शाहू मिल परिसरात असलेल्या गवताला आज दुपारी अचानक आग लागली. शाहू मिलच्या सुरक्षा रक्षकांनी तात्काळ बोरच्या पाण्यानं आग विझवण्याचा प्रयत्न केला. दरम्यान अग्निशमन दलानं घटनास्थळी दाखल होत तासाभरात आगीवर नियंत्रण मिळवलं.
Kolhapur आतील शाहू मिल परिसरात असलेल्या मोकळ्या जागेतील गवताला आग लागण्याची घटना आज दुपारी घडली. बघता बघता आगीनं परिसर व्यापला. या आगीत परिसरातील झाडं झुडपं जळू लागली. शाहू मिलचे सुरक्षा रक्षक संजय ढवळे, दिनकर कांबळे, वसंत पोवार यांच्यासह स्थानिकांनी बोरच्या पाण्यानं आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. मात्र जुन्या इमारतीपर्यंत आग पोहोचल्यानं त्यांचे धाबे दणाणले. दरम्यान वर्दी मिळताच प्रतिभानगर आणि सासने मैदान इथल्या फायर स्टेशनचे बंब घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तासाभराच्या प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवलं. यावेळी जवान नवनाथ कांबळे, मधू जाधव, विशाल पाटील, रजाक मुल्लाणी, रोहन लकडे यांच्यासह अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी आगीवर नियंत्रण मिळवलं.